भावनाला तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालणारा कोण आहे हे अद्याप माहीत झालं नाही, त्यामुळे ती खूप जास्त अस्वस्थ असते. वेटरची मदत घेऊन सुपर्णा भावनाच्या ज्यूसमध्ये दारू मिसळते. भावना तो ज्यूस पिते आणि तिला त्या दारूची नशा चढल्याने काही वेळातच ती वेड्यासारखी वागू लागते. भावनाला पाहून सिद्धू नक्कीच काहीतरी गडबड असल्याचा अंदाज बांधतो. भावनाच्या हातातील ग्लास सिद्धू हातात घेतो आणि शेक करतो. यानंतर भावनाला कोणीतरी दारू पाजल्याचा अंदाज सिद्धू बांधतो. भावनाला अशा परिस्थितीत एकटं सोडून जाणार नाही असं सिद्धू मनातल्या मनात ठरवतो. त्यानंतर तो भावनाला जमेल तेवढी मदत करतो. सिद्धूशी नेहमी आगाऊपणे वागणारी भावना यावेळी नशेच्या भरात सिद्धूचं कौतुक करत असते. तुम्ही खूप चांगले आहात सिद्धराज, नाहीतर काही माणसं भ्याड असतात, गळ्यात मंगळसूत्र घालून निघून जातात. भावनाच्या मनातील दुःख पाहून सिद्धूला वाईट वाटतं. तो काही करून भावनाची जबाबदारी स्वीकारायचा निर्णय घेतो. याशिवाय मॅडम, तुमच्या गळ्यात मंगळसूत्र घालणारा मीच होतो असं सांगताना सिद्धू या प्रोमोमध्ये दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं, भावनाला मंगळसूत्राचं सत्य समजल्यावर ती त्याचा स्वीकार करेल का? कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका.